सावित्रीबाई फुले प्रशाला व ज्युनियर कॉलेज सोनंद व ज्ञानराज इंग्लिश मीडियम स्कूल सोनंद यांच्या संयुक्त विद्यमानाने आज आपण ह्या प्रशालेच्या प्रांगणामध्ये वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ व विविध गुणदर्शाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. त्याचबरोबर चालू वर्षी एक वेगळं अट्रॅक्शन म्हणून हळदी कुंकवाचा सुद्धा कार्यक्रम आपण अरेंज केलेला आहे. महिलांना त्या एक समुपदेशन, एक चांगल्या प्रकारचं व्याख्यान ऐकायला मिळावं हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून हा कार्यक्रम आम्ही ॲडजस्टमेंट केलेला आहे किंवा अरेंज केलेला आहे. मी पहिल्यांदा आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे डॉक्टर यशवंत पाटणे यांचं प्रशाला व ज्युनियर कॉलेज संस्थेतर्फे सहर्ष स्वागत करतो. तसेच आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय तहसीलदार सांगोला श्री संतोष कनसे साहेब यांचंही मी या कार्यक्रमाच्या निमित्त स्वागत करतो. तसेच या कार्यक्रमाच्या प्रमुख उपस्थिती महादेव कोळसे पाटील, माजी प्राचार्य विजयसिंह बाबर, अमोल यादव, अनुराधा पाटील मॅडम, धनंजय पाटील, सरिता बाबर शिंदे, सरिता कोळसे पाटील मॅडम, प्राचार्य शिरसाळे मॅडम व या शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी सगळ्यांचं मी पहिल्यांदा स्वागत करतो आणि आपल्या सगळ्यांचं स्वागत करून प्रास्ताविकला सुरुवात करतो. मी 1989 साली बी इलेक्ट्रॉनिक्स वालचंद कॉलेजला पासआउट झालो. त्याच वर्षी एक काहीतरी करायचं आणि हे आपणाला काहीतरी केल्याशिवाय पर्याय नाही. त्या काळी मुली ह्या शिक्षणापासून वंचित राहत होत्या. आम्ही जेव्हा शाळा शिकत होतो त्यावेळेला साहेब अक्षरशः एक, दोन, तीन नाही चारच मुली आमच्या वर्गात असायच्या. मुलीचं शिक्षणाचं एक मी शिक्षकांना विनंती करतो की आपण एका बेंचवर न बसण्यापेक्षा आपले मुलं हँडल करा. डोळ्यासमोर उद्देश ठेवून मी 1989, 90-91ला शाळेची स्थापना केली. माझे गुरु माणिकराव बाबर, कैलासवासी माणिकराव बाबर यांनी मला सहकार्य केलं. तसेच माझे पाहुणे पतंगराव कदम साहेब यांनी मला साहेब बिगर प्रस्तावाची, बिगर रजिस्ट्रेशन शाळा, फक्त एका लेटर पॅड मला म्हणले, तू एकच लेटर पॅड तयार कर, शाळेचं नाव दे, आणि त्यावर मला मान्यता दिली सर. आणि तेही ग्रांटेवर मान्यता सर. आणि पहिली मुलींची शाळा आम्ही चालू केली. मुली पहिल्याच वर्षी आमच्या प्रशालेमध्ये 30 मुलींनी प्रवेश घेतला. तदनंतर आम्ही पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावी असा फ्लो वाढवत गेलो. जून 95ला आम्ही ज्युनियर कॉलेज चालू केलं, ते मुला मुलींचे चालू केलं. तसेच 2001च्या दरम्यान को एज्युकेशनची सुरुवात केली. तसंच काळाची गरज ओळखून आम्ही इंग्लिश मिडियम सुद्धा चालू केलं. या सगळ्याचा उद्देश एकच आहे की ग्रामीण भागामध्ये मुलाच्या शिक्षणाची